अहिल्यानगर जिल्हा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा आहे. ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक स्थळांची परंपरा पर्यटन विकासाच्या माध्यमातून विकसित करून रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आपण निश्चित पाठपुरावा करू, अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. गावोगावी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातून त्यांनी मतदारसंघातील विकासाच्या संकल्पना मांडून देशात भारतीय जनता पक्षाचे सरकार येणार असल्याने जिल्ह्याच्या विकासाला मोठे पाठबळ मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सुजय विखे पाटील यांनी सांगितले की जिल्ह्यात भव्य किल्ल्यांपासून ते ऐतिहासिक वारसा असलेली तीर्थक्षेत्र आहेत. प्रत्येक तालुका एका तीर्थक्षेत्राची ओळख म्हणून नावलौकिक मिळून आहे. जिल्ह्याचे धार्मिक महत्त्व अधोरेखित होते. जिल्ह्यातील साहसी पर्यटनाला असलेल्या संधी विचारात घेऊन जिल्ह्याचा पर्यटन विकासाला गती देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे डॉक्टर विखे म्हणाले. रेहेकुरी येथील अभयारण्य घोषित करण्यात आले असून ते काळविटांसाठी राखीव आहे. अशी अनेक स्थळे आहेत जी पर्यटकांना आकर्षित करू शकतात. यामुळे पर्यटन विकास झाल्यास त्याच्या माध्यमातून स्थानिकांच्या रोजगाराचा प्रश्न सुटणार आहे. यामुळे प्रामुख्याने पर्यटन विकास हा आपल्या अजेंड्यावरील प्रमुख विषय राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. निवडणुकांचा प्रचार दुसऱ्या टप्प्यात असून सुजय विखे पाटील हे आपण केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदारांना साथ देण्याचे आवाहन करत आहेत. त्याचबरोबर ही देशाचे नेतृत्व ठरवणारी निवडणूक असून देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशिवाय पर्याय नसल्याचे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले.